मित्रांनो, राज्यातील हवामानाची स्थिती काय असेल याबाबत माहिती पाहणार आहोत. नमस्कार मित्रांनो, मी DIPAK MALODE आणि आज आहे 21 मे 2024, वार मंगळवार. आज दुपारी आणि दुपारनंतर राज्याच्या काही भागामध्ये जोरदार वादळी पावसाला पोषक वातावरण निर्माण होणार आहे. काही ठिकाणी पावसाचा जोर जास्तीचा तर काही भागामध्ये हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे. काही जिल्ह्यामध्ये आता लगेच दुपारनंतर जोरदार वारे बघायला मिळणार आहे, तर काही भागामध्ये संध्याकाळपर्यंत रात्रीपर्यंत पाऊस पडण्याची शक्यता असणार आहे. मित्रांनो, आपण पाहू शकता नाशिकच्या दक्षिण परिसरापासून तर इकडे गोव्यापर्यंत एक हवेचा कमी दाबाचा पट्टा सक्रिय होताना दिसत आहे. आज नाशिकच्या दक्षिण परिसरात व आसपासच्या परिसरात बहुतांश भागामध्ये ढगाळ वातावरण बघायला मिळणार आहे, तर काही ठिकाणी जोरदार वादळी पावसाला पोषक वातावरण निर्माण होण्याची शक्यता असणार आहे. यामुळे येथील जिल्ह्यांना जोरदार पावसाचा ऑरेंज इशारा, तर काही ठिकाणी जोरदार वादळी पावसाला पोषक वातावरण निर्माण होण्याची शक्यता आहे. यामुळे येथील जिल्ह्यांना जोरदार पावसाचा ऑरेंज इशारा दिला, तर काही भागामध्ये हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता या ठिकाणी दाखवत आहे. मित्रांनो, राज्यातील मागील काही दिवसापासून पूर्वमोसमी वादळी पाऊस होत आहे. या पावसामुळे काही जिल्ह्यामध्ये शेतकऱ्यांच्या शेतपिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झालेले आहे. आजही राज्यात काही भागामध्ये जोरदार पावसाचा अंदाज आहे, तर काही ठिकाणी दुपारनंतर संध्याकाळपर्यंत वादळी पाऊस होण्याची शक्यता आहे. आज सर्वाधिक जास्त पावसाला जोर दक्षिण कोकणामध्ये सावंतवाडी, राजापूर या परिसरामध्ये बऱ्याच ठिकाणी हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे. तसेच सातारा, सांगली, पुणे, अहमदनगर, त्यानंतर अहमदनगरचा पश्चिम परिसर, नाशिक या परिसरामध्ये बहुतांश भागामध्ये दुपारनंतर ढगाळ वातावरण आपल्याला पाहायला मिळत आहे. त्याचप्रमाणे पश्चिम पट्ट्यामध्ये जर आपण बघितलं तर पुणे, नाशिक, कोल्हापूर, सांगली, सातारा या पट्ट्यामध्ये कोकण लगतच्या भागामध्ये बऱ्याच ठिकाणी हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे. तसेच नाशिकच्या आसपासच्या परिसरामध्ये ढगाळ वातावरण पाहायला मिळणार आहे. तसेच तुरळक ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता आहे. नगरमध्ये संध्याकाळपर्यंत ढगाळ वातावरण असेल, तर दक्षिण कोकण, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, कोकण लगतच्या भागामध्ये बऱ्याच भागामध्ये हलका ते मध्यम, तर एकदम कडेच्या दक्षिण भागामध्ये, दक्षिण कोकणामध्ये या ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता असणार आहे. शेतकरी मित्रांनो, पुणे विभागातील सोलापूर जिल्ह्यामध्ये देखील ढगाळ वातावरण असेल, तर संध्याकाळपर्यंत व रात्रीपर्यंत काही ठिकाणी हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता असणार आहे. मित्रांनो, मराठवाड्यात पावसाचा जोर कमी असला तरी तुरळक भागामध्ये हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पडू शकतो. अमरावती जिल्ह्यामध्ये अमरावती, अकोला, बुलढाणा, वाशिम, यवतमाळ या ठिकाणी काहीसा बदल दुपारनंतर पाहायला मिळेल. काही ठिकाणी ढगाळ वातावरण असणार आहे. नागपूर विभागामध्ये देखील काही ठिकाणी आज पावसाचे वातावरण राहण्याची शक्यता असणार आहे. यामध्ये चंद्रपूर आणि गडचिरोली जिल्ह्यामध्ये तुरळक ठिकाणी हलका व मध्यम पाऊस होण्याची शक्यता आहे. एकंदरीत राज्यात आज रात्री आणि मध्यरात्री देखील पावसाचा जोर खास करून दक्षिण भागामध्ये, दक्षिण कोकणामध्ये कायम असणार आहे. यामध्ये रत्नागिरी, सातारा, सांगली, कोल्हापूर परिसरामध्ये खूप साऱ्या ठिकाणी रात्री व मध्यरात्री पावसाला अलर्ट असणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, राज्यातील पावसाची स्थिती काय असणार आहे, राज्यातील कोणकोणत्या जिल्ह्यात पाऊस होण्याची शक्यता आहे, याबाबत अगदी थोडक्यात अपडेट आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून घेऊन आलो होतो. व्हिडिओ आवडल्यास इतर शेतकरी मित्रांना देखील पाठवा व नाविन्यपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये एका नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.